नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक 13 मासूम कॉलनी येथे खास स्त्रियांकरता माजी नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे आणि समाजसेवक इमरोज खान मोहम्मद खान यांच्या पुढाकारातून गार्डनची निर्मिती युद्ध पातळीवर काम चालू. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 13 मासूम कॉलनी येथे सर्वे नंबर 581/1 येथे या भागातील नागरिकांनी स्त्रियांकरता उद्यान विकसित मागणी माजी नगरसेवक विकास भाऊ प्रभाकर लंगोटे व समाजसेवक इमरोज खान मोहम्मद खान यांच्याकडे केली असता सदर ठिकाणी महानगरपालिकेची रिक्त उद्यानकरता सोडलेली जागा असलेल्या ठिकाणी खास स्त्रियांकरता गार्डन विकसित करण्याचे काम या दोघांनी स्वतः स्वखर्चातून चालू केले आहे. सदर ठिकाणी नवीन विद्युत मंडळाचे 2 पोल उभे करून झाले असून त्यावर सोडियम लॅम्प्स बसवण्यात येणार आहेत व तेथे प्रकाशाची व्यवस्था करून देण्यात येणार आहे. सदर गार्डनला या भागातील जनतेने हमदान गार्डन असे नाव देण्याची मागणी केली आहे. त्या अनुषंगाने या दोन्ही कार्यकर्त्यांनी या नावाला संमती दर्शवली. पुढील कार्यवाही मनपाच्या वतीने करण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले. सदर गार्डन विकसित करण्याचे काम युद्ध पातळीवर जेसीबी व इतर माध्यमातून चालू करण्यात आलेले आहे. याप्रसंगी समाजसेवक राहुल गौतम कांबळे, सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद खान उर्फ बाबूलालजी, अजित खान सर, रज्जाक सर, हकीम भाई, फकीर भाई, गुत्तेदार रिजवान खान, मोहम्मद खान, सय्यद अकबर भाई, सय्यद लालजी, मुख्याध्यापक शेख जफर भाई, या खान, शेख युनुस भाई, मोहम्मद रफीक भाई, पोलीसवाले, खतीब साहब, इब्राहिम साहब आणि लेखातबाई यांच्यासह या वसाहतीमधील सर्व प्रकारच्या सुखसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद खान उर्फ बाबूलालजी यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.